उपवास प्रामुख्यानं सांगितलेले आहेत. कोणते? नृसिंह जयंती, वामन जयंती, रामनवमी, जन्माष्टमी, उत्तम उत्तम शिवरात्री. एक नृसिंह जयंती, दुसरी वामन जयंती, तिसरी कृष्णाष्टमी, चौथी रामनवमी आणि सर्वात उत्तम सांगितली ती शिवरात्र. म्हणजे 12 महिन्याच्या दोन, एक शुद्ध आणि एक वद्य, अशा दोन एकादशी 12 महिन्याच्या झाल्या 24 एकादशी. 24 अधिक हे 5 उपवास किती झाले? 29. मग 20 अधिक 9 बरोबर वैष्णव विठ्ठला. एकादशीचा पर्वकाळ जर म्हटला तर आपल्या सर्वांच्या समोर राजा रुक्मांगद उभा राहतो. किती पवित्र ही एकादशी आहे आणि आपल्या वैष्णव संप्रदायानं दुसऱ्या उपवासाला महत्व दिलेलं नाहीये, फक्त एक सोमवारचा उपवास सांगितलेला आहे आणि एक एकादशीचा उपवास सांगितलेला आहे. जाता जाता तुम्हाला सांगून जाईल एकादशी किती श्रेष्ठ आहे. ऐका, व्रतांमध्ये व्रतांचा राजा म्हणजे एकादशी. या एकादशीचा आपण जर उपवास केला तर आपल्याला नरकाची वाट बंद होत असते. महाराज, एकादशी व्रतामध्ये सांगितलं. एकादशी व्रताची जर कथा आपण सांगितली, बघितली तर ऐका, पूर्व काळामध्ये एक रुक्मांगद नावाचा राजा होऊन गेला. या रुक्मांगद राजाच्या राज्यामध्ये एक अतिशय सुंदर अशा प्रकारची फुलांची बाग होती आणि त्या बागेमध्ये फुलं इतके सुंदर होते की ते फुलं घेण्यासाठी स्वर्गातील जे देवता आहेत ते देवता रोज प्रातःकाळी ब्रह्ममुहूर्तावरती आपल्या विमानामध्ये यायचे आणि विमानामध्ये आल्यानंतर त्या रुक्मांगद राजाच्या त्या बगीच्यामध्ये फुलामध्ये ते फुलं तोडायचे आणि स्वर्गाला घेऊन जायचे. ते यायचे, फुलं घेऊन जायचे, यायचे, फुलं घेऊन यायचे. पण एक दिवस असा प्रसंग झाला की त्या देवतांचं जे विमान आहे ते विमान त्या राजाच्या बगीच्यामध्ये, त्या फुलाच्या बागेमध्ये बंद पडलं. मग आता ते विमान बंद पडल्यानंतर राजाच्या सैनिकांनी बघितलं, त्यांचा वार्तालाप झाला. ते म्हटले आमचं विमान बंद पडलेलं आहे. राजापर्यंत ही बातमी गेली. स्वतः राजा रुक्मांगद त्या ठिकाणी आला आणि सांगितलं. देवता लोक राजा रुक्मांगदाची मदत मागायला लागले. म्हटले राजे, आमचं विमान जे आहे ते विमान बंद पडलेलं आहे, या विमानाला तुम्ही रिपेअर करा. राजा म्हटलं तुमचं विमान जे आहे ते विमान आम्ही इथे रिपेअर करू शकलो असतो, परंतु तुमचं विमान आमच्या इथलं नाही. विमान कुठलं आहे? ते स्वर्गातलं आहे. त्याचे स्पेअर पार्ट असतील, त्याच्या वस्तू असतील, त्या आमच्याकडे भेटतील का? नाही महाराज. मग शेवटी देवादिकांनी तोडगा काढला. आज एकादशी आहे म्हटला, या एकादशीच्या दिवशी जर कुणी उपवास केलेला असेल, त्यानं फक्त आमच्या विमानाला जर हात लावलं तर आमचं विमान त्या ठिकाणी उड्डाण होईल. आता राजा सकाळचं जेवण करून दुपारचं जेवण करून तिथं गेलेला होता.
शेळके महाराज, एकादशी म्हणजे काय त्यांना माहितच नाही PR Maharaj. मग त्या ठिकाणी राजा म्हटला एकादशी व्रत काय? नाही नाही, बघा म्हटले ज्यांनी एकादशी आज केलेली असेल त्याला या ठिकाणी बोलवा, त्याच्याशिवाय आमचं विमान उड्डाण होणार नाही. देवाधिकांसमोर दुसरा पर्याय शिल्लक नाही. आता काय करायचं? म्हणून त्या रुक्मांगद राजानं आपल्या राज्यामध्ये दवंडी दिली, आज कुणी उपवास आहे का? आज कुणी एकादशीचा व्रत पकडलेला आहे का? एकादशीचं व्रत कुणी केलेलं आहे का? आता एकादशी कोणालाच माहित नाही. मग राजाने दवंडी दिली, आज कुणी उपवास आहे का? जो उपवासी आज असेल तर त्याला मी 5 एकर जमीन देईल, बक्षीस देईल. सगळ्या राज्यामध्ये रुक्मांगद राजाच्या सैनिकांनी दवंडी दिली महाराज. आणि दवंडी दिल्याच्या नंतर एका घरापर्यंत ही दवंडी पोहोचली. दवंडी पोहोचल्यानंतर घरात जी सासू होती ती सासू म्हटली, आमची सून ही काल सकाळपासून आजपर्यंत उपवाशी म्हटली, तिनं व्रत नाही केलं पण उपवाशी. म्हटले का उपवाशी? म्हणे तिच्या मालकानं तिला हाणलं. आता होत असतं आपल्यामध्ये नाही का पुरुष मंडळ, हा दैनिक व्यवहार सांगितलेला आहे PR Maharaj. मग ते म्हणले तिला त्या ठिकाणी घेऊन चला. पण ती सासू त्या सुनेकडे बघून म्हटली, बाबा हिला जर सहज बोललेलं कळलं असतं तर हिला मारलं असतं का? आणि महिलांचा एक स्वभाव असतो वैजनाथ बाबा, त्यांना आपण किती सहज सांगा त्यांना समजत, मुळात स्वभावच आहे त्यांचा. तुम्ही बघा, तुमच्या घरामध्ये जर तुमचा वाद झाला असेल तर महिला मंडळ जर बोलायला लागल्या तर तुम्हाला ऐकतात का? मी तर शब्दकोशामध्ये असे असे शब्द ऐकलेत PR Maharaj, मला सुद्धा सापडले नाही. कुठून शब्द आणतात बिचाऱ्यां, कुठून नाही त्यांचं त्यांना माहिती. भांडण झालं म्हटले ती जाणार नाही. मग शेवटी परत तिच्या मालकाला बोलवलं. तिच्या मालकाला बोलवल्यानंतर त्या मालकाने सांगितलं, अगं उठ, तुला त्या ठिकाणी जावं लागेल. आता मालकाचं तिनं ऐकलं, तिला वाटलं हा परत मारेल. ती बिचारी उठली आणि ती त्या विमानाकडे गेली. त्या विमानाकडे गेल्यानंतर तिनं त्या विमानाला फक्त हात केला आणि हात केल्या क्षणी ते विमान जे आहे ते विमान उड्डाण झालं आणि स्वर्गाच्या दिशेनं त्या ठिकाणी निघून गेलं. विठाला विठाला. हो. मग एका एकंदरीत राजानं विचार केला, हिने फक्त उपवास धरला, हिने फक्त उपवाशी राहिली, एकादशी व्रत केलं का नाही, परंतु तरी सुद्धा तिला एवढी फलश्रुती त्या ठिकाणी मिळाली. त्यावेळी त्या राजानं परत दवंडी दिली की एकादशीच्या दिवशी कुणीही कुणीही अन्नाला स्पर्श करायचा नाही, कुणीही अन्न त्या ठिकाणी ग्रहण करायचं नाही. म्हणून राजानं त्या त्या सर्व नगरीला त्या ठिकाणी एकादशी व्रत करायला सांगितलं. म्हणून आपल्याकडे प्रमाण आहे रुक्मांगद एकादशी नगरी गेली वैकुंठासी. किती सरळ सरळ आहे.
म्हणजे एकादशी व्रताचा एवढा महिमा त्या ठिकाणी आहे. जो एकादशी व्रत करतो त्याला त्या ठिकाणी वैकुंठाची प्राप्ती होते. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.